नमस्कार, Ghanshyam dairy farm, new Panvel, Navi Mumbai इथून आम्ही आज हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेत आहे. तुमच्यासमोर आहे 9 ताजी दूध देणारी म्हस. सर्व म्हशी ज्या आहेत ताज्या आहेत, 25 दिवसाच्या आत ताज्या झालेल्या आहेत. आणि या सर्व म्हशी ज्या आम्ही खरेदी केलेले आहेत ते खरेदी केलेले आहेत बाबर जंगलमधून. यांची सर्वांची दूध देण्याची क्षमता 10 ते 12 ते 14 लिटरची आहे. तुम्ही सर्व म्हशींना बघू शकता. या सर्व म्हशी जे आहेत ते आमच्या तबेल्यामध्ये अवेलेबल आहेत विक्रीसाठी. तर तुम्ही नक्की एकदा येऊन व्हिजिट करू शकता आणि तुम्ही बघू शकता. या म्हशींची पहिली म्हस आहे. ही जी दूध देण्याची क्षमता जी आहे ती आहे 10 ते 12 लिटरची क्षमता आहे आणि ही 14 लिटर पण दूध देऊ शकते. ही आहे दुसऱ्या नंबरची म्हैस. ही जे पण तुम्ही मी कटकाटी बघू शकता. ही जी पण दूध देण्याची क्षमता जी आहे 10 लिटर आहे दोन्ही टायमाचं मिळून. बावला तुम्ही चेक करू शकता. ही आहे आमची तिसऱ्या नंबरची भुरी म्हैस. हिची क्षमता आहे 12 लिटरची दूध देण्याची आणि हिची पण तुम्ही कदकाठी बघू शकता. हिच्या खाली पाडा आहे. आचल तुम्ही चेक करू शकता. ही आहे आमच्या चौथ्या नंबरची म्हस. हिची पण तुम्ही कदकाठी बघू शकता. ही जी दूध देण्याची क्षमता आहे 13 ते 14 लिटरची आहे. बावला तुम्ही बघू शकता. ही आहे आमच्या पाचव्या नंबरची म्हस. हिची पण तुम्ही आचल सर्व बघू शकता. ही आहे आमच्या सहाव्या नंबरची म्हस. हिचे पण तुम्ही आचल बघू शकता. हिची पण दूध देण्याची क्षमता 12 ते 14 लिटरची आहे.
ही आहे आमच्या 7व्या नंबरची म्हस. हिचं पण तुम्ही आचल बघू शकता. हिची पण दूध देण्याची क्षमता 12 ते 14 लिटरची आहे. ही आहे आमच्या 8व्या नंबरची म्हस. ही पण तुम्ही बघू शकता याची कदकाठी, याचा आचल पण तुम्ही बघू शकता. मिंडी जातीतली आहे ही. आणि ही आमची 9व्या नंबरची म्हस आहे. ही म्हस जी आहे हिची दूध देण्याची क्षमता 10 ते 11 लिटरची आहे. तुम्ही बघू शकता, 10 ते 11 लिटर दूध देण्याची क्षमता आहे या म्हशीची. पूर्ण म्हशी जे आहेत ते आता दुधावरती पूर्णपैकी आलेले आहेत. आणि ह्याच्यासाठी तुम्ही आमच्या दिल्यावर ॲड्रेसवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. Ghanshyam dairy farm, Khanavgaon, new Panvel, Morba. Contact number स्क्रीनवरती दिलेला आहे. तुम्ही नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करून नक्की व्हिजिट करा आणि आमच्या यूट्यूब चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.